नमस्कार सर्वांना, शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी वैरण न्यायला आले होते खोडव्यात. वैरण नेण्यासाठी आल्यानंतर मला एक ठिकाणी अशी पक्ष्याची अंडी दिसली. वैरण म्हणजे वाड्याच्या पेंड्या आहेत. त्या वाड्याच्या पेंड्या मी वज्यावर घालत असताना उचलल्यानंतर एकदम पक्षी असा भरकन उडाला. उडाल्यानंतर मी बघितलं नक्की तिथं काय आहे, तर मला ही नाही पक्ष्याची अंडी दिसली होती. थांबा, इथंच होती कुठंतरी, दाखवते. आता पक्षी नाही आहे बहुतेक तिथं. अहो काही अंडी आहेत पक्ष्याची, जवळजवळ ही 4, 5, 6, 7, 8 अंडी आहेत पक्ष्याची. मग मी त्या ज्या वाड्याच्या पेंड्या उचलल्या होत्या त्या तशाच ठेवलेल्या आहेत तिथं, का तर ती पक्ष्याची अंडी असल्यामुळं मी होत्या तिथं त्या जागीच ठेवलेल्या आहेत. पण त्यांनी खोडव्यात किती छान असं घरटं बनवून सुरक्षित असं ती अंडी ठेवलेली आहेत. हे खोडवा आहे. खोडव्यात जी वैरण उचलत होते त्या वैरणीखाली म्हणजे वाड्याच्या पेंडीखाली ती अंडी होती. हे बघू शकताय तुम्ही. video आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.